मंडळी नमस्कार. छत्रपती संभाजीनगरात एका नगरसेवकाचा अपहरण करून खून केल्याची घटना तुम्हाला ठाऊक असेल. तो थिएटर चालक होता आणि एक सिरियल किलर होता इम्रान मेहंदी. या इम्रान मेहंदीच्या नंतर त्याची गँग शहरात अस्तित्वात आहे म्हणे, मला नाही माहीत आहे म्हणे, आणि कोणीतरी नासेर नावाचा माणूस त्याची गँग चालवतोय अशी माहिती मी नाही सांगत आहे, दुसराच कोणतरी एक माणूस सांगतोय. आणि ते सगळं काय आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि या नासेरचा उपयोग करून एक व्यक्ती अनेक स्त्रियांना फसवतोय, नुसता फसवत नाही, नागवतो आहे पैशानी आणि नासवतो आहे चरित्राने. अशा किती महिला असतील हिंदू? 1, 2, 3, 4, 5, 5 नावं तरी समोर येत आहेत. मला दुर्दैवानी कायद्याच्या मर्यादा असल्यामुळं त्या नावांना उघड करता येणार नाही, पण ज्या कथा सांगतोय त्या कपोलकल्पित मात्र नक्कीच नाहीये. मंडळी, लव जिहाद नसतो असं म्हणणाऱ्या माणसांच्यासाठी हे नीट ऐकून घेण्यासारखं आहे. बाय चॉईस, निवड म्हणून मुलगा मुलगी कोणाला तरी स्वीकारतात आणि हे स्वीकारणं उगाचच आमच्यासारखी मंडळी लव जिहाद म्हणून मांडतात असा अनेकांचा आरोप असतो. आता मी जे सांगणार आहे ते कुठल्या प्रकारात येतं याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. Pune तल्या अनेक घटना मी सांगितल्या आहेत आणि ही सांगतोय आता छत्रपती संभाजीनगरची घटना. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे, पण आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचा यात सहभाग आहे. अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, या जिल्ह्यातून एक तरुण मुलगी वैद्यकीय शिक्षण म्हणजे नॅचरोपॅथीचं शिक्षण घ्यावं आणि वकिलीचं शिक्षण घ्यावं म्हणून या शहरात येते. अर्थात या शहरात येण्यापूर्वी तिचा विवाह झालाय आणि घटस्फोटही झालेला आहे. आयुष्यानं अनेक ठिकाणी थापडा मारल्यानंतर आता कुठे आयुष्याला आकार येऊ शकेल असं समजून ती या शहरात येण्याचा प्रयत्न करते. या शहरात येण्यामागचं तिचं आणखी एक कारण असतं की तिच्या घटस्फोटाच्या सोबतच तिच्यासोबत आणखी काही समस्या असतात, त्या म्हणजे तिचं आजारपण. ती नेहमी आजारी असते आणि या वेदना कदाचित शहरातल्या चांगल्या इस्पितळामध्ये, कारण हे शहर संभाजीनगर हे शहर मेडिकल टुरिझम सुद्धा होऊ लागलंय, या वेदनाही दूर कुठल्या तरी दवाखान्यात होऊ शकतील असं तिला वाटतं.
ती अनेक ठिकाणी वैद्यकीय उपचार करून थकलेली असते आणि ही थकलेली स्त्री, तिला काही लोक सांगतात की नुसता आता अलोपॅथीचा नको, काही आयुर्वेदिक उपचार पण कर आणि देवाधर्माचं पण बघ, कारण कुठे देवाधर्माचा काही त्रास असू शकतो. ती येते आणि तिथल्या काही लोकांच्या संपर्कातून एका समीर नावाच्या गृहस्थाच्या संपर्कात येते. नाव आणि आडनाव दोन्हीही हिंदू, समीर अग्रवाल असं काहीतरी नाव आहे. या गृहस्थाच्या संपर्कात येते. आता अर्थात हे समीर अग्रवाल नाव बदललेलं आहे, त्या व्यक्तीने बदललेलं आहे समीर अग्रवाल नाव, आणि तो समाज माध्यमांच्या मध्ये वावरत असतो, पण आहे तो मुस्लिम. आता हा मुस्लिम व्यक्ती समीर अग्रवाल नाव घेऊन वावरतो आणि त्या महिलेला बोलतो. किती प्रामाणिकपणा बघा, तो तिला म्हणतो की मी समीर जरी असलो तरी मूळचा मुस्लिम आहे आणि मुस्लिम धर्मातल्या काही गोष्टी मला आवडत नसल्यामुळे मी बदल केलेला आहे. माझ्या मित्रांनी तुमच्याविषयी मला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्यानुसार तुमच्यावर उपचार करणे, दैवी उपचार करणे, आयुर्वेदिक उपचार करणे यासाठी मी तुम्हाला मदत करतो. मग आपल्या एका मानलेल्या बापाच्या दवाखान्यात, शहराच्या मध्यवस्तीत आहे, सगळ्याच ओळखी मी नाही देऊ शकत, यंत्रणेने विचारलं तर नक्कीच या सगळ्या गोष्टी मी यंत्रणेच्याकडे देईल आणि यंत्रणेने विचारावं असं मला अपेक्षित आहे, कारण जे मी सांगणार आहे ते फार भयंकर आहे. एका ठिकाणी घेऊन जातो, ते निसर्गोपचार केंद्र आहे, आयुर्वेदिक उपचाराचं केंद्र आहे, तिथे तो घेऊन जातो आणि सांगतो की इथे हेही उपचार होतील आणि काही भूतबाधा झाली असेल तर ती सुद्धा काढली जाईल. मग भूतबाधा काढण्यासाठी एक औषध तिला पाजवलं जातं आणि ते औषध पिताच तिची शुद्ध हरपते. थोड्या वेळाने तिला जेव्हा शुद्ध येते तेव्हा ती आपण अस्ताव्यस्त होते आणि काहीतरी घडलंय याची पुसटशी जाणीव त्या मुलीला होऊ लागते. हे सगळं कोरोनाच्या आधीचं मी तुम्हाला सांगतोय, जे 5-6 वर्ष आधीचं सांगतोय, त्यावेळेला Analyser सुरू पण नसेल झालेलं. तेव्हा तो तिला सांगतो की तुझ्या शरीरामध्ये एक जिन होता आणि तो जिन आपण बाहेर काढलाय, आता तो तुला त्रास देणार नाही, तो तुझ्या शरीराचा पूर्ण उपभोग घेऊन बाहेर आलेला आहे, त्यामुळे तुला त्रास होणार नाही आणि मी तुझ्या सोबत असेल. ती म्हणते हे हॉस्पिटल कुणाचं आहे? ते माझ्या बापाचं आहे, मी माझ्या वडिलासारखे आहेत, ते मी त्यांना वडील समजतो, ते मला मुलगा समजतात. आणि मग तो तिला त्या उपचारासाठी नेहमी नेहमी भेटत राहतो. पुढे तिचं ऍडमिशन एका विधी महाविद्यालयामध्ये होतं. तो महाविद्यालयाच्या बाहेर जाणे, मग तिला सतत भेटणे, सोडण्यासाठी म्हणून अहिल्यानगरमधल्या तिच्या गावाकडे जाणे, जेव्हा जेव्हा भेटायला येईल तेव्हा खायला काहीतरी छान छान घेऊन येणे, असे सगळे उद्योग तो करत असतो.
हे सगळं होत असतानाच तो तिला म्हणतो की तूही हवं तर ही विद्या शिकून घे, तुला मी एक गुरु करून देतो. मग एका गुरुकडे नेलं जातं. तो गुरु तिला ही विद्या शिकवायला सांगतो आणि तो सांगतो की गुरुकडून विद्या शिकायची असेल तर गुरुला समर्पित झालं पाहिजे. मग गुरुही एक दिवस तिला बेशुद्ध करतात, तिच्या शरीरातला जिन बाहेर काढतात, काय अपप्रवृत्ती बाहेर काढतात की काय सोडतात शरीरात मला माहित नाही. किती घाणेरडं असतं बघा हे सगळा प्रकार. तिला या बेशुद्धीत काहीच कळत नाही आपल्यासोबत काय होतंय ते. आता एक माणूस आपल्यावर प्रेम करतोय, आपल्यासाठी हिंदू धर्मात यायला तयार आहे, हे सगळं तिला कळतंय आणि त्याच्यावरती विश्वास ठेवते. हा गुरुकडे घेऊन जातोय. आणि एक दिवस तिला तो म्हणतो की आपल्याला लग्न तर करायचं आहेच आहे, पण अडचण एक आहे की माझे वडील वारलेले आहेत आणि मला सरकारी नोकरी मिळणार आहे. ही सरकारी नोकरी अनुकंपा तत्वावर मला मिळणार आहे आणि ही मिळवायची असेल तर मला घरच्यांना मी धर्म बदलतोय हे सांगून जमणार नाही, कारण त्यांनी मला परवानगी दिली पाहिजे अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी. त्याला मिळते ही पुढे अनुकंपा तत्वावर नोकरी सरकारी कार्यालयामध्ये. आणि तो अजून एक कारण सांगतो की माझ्या बहिणीचं पण लग्न व्हायचं राहिलंय, ते काही मुस्लिमाचे हिंदू होणार नाही आहेत आणि मला बहिणीचंही लग्न केल्यावरच आपण लग्न करू, अधिकृतरित्या मी हिंदू असल्याचं घोषित करतो. तिला विश्वास वाटू लागतो, ती ठेवते. आणि एक दिवस आपल्या गुरुला पैसे देऊन खुश करावं लागेल असं तिला सांगतो आणि काही लाख, 2 लाख रुपये गुरु तिच्यावर अनुकंपा करण्यासाठी म्हणून गुरुला दिले जातात. बहिणीच्या साखरपुड्यासाठी म्हणून 1 लाख रुपये मागून घेतो आणि पुढे बहिणीच्या लग्नासाठीही म्हणून 2-3 लाख रुपये मागून घेतो. आपल्या दोघांचं घर असायला हवं म्हणून तिच्याकडून तो पैसे सुद्धा घेतो आणि घराचं काम चालू असेपर्यंत ओळखीतल्या एका माणसाच्या फ्लॅटवर ती दोघं राहू लागतात. आपल्या आयुष्यात एक असा चांगला माणूस आलाय जो वेगवेगळ्या कामात आपल्याला मदत करतोय या विश्वासानं ती वावरू लागते. या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट अशी घडते की तो तिला फोटो काढू देत नाही. तो म्हणतो की मी जी विद्या शिकतोय त्या विद्येत मला गुरुनी फोटो काढायला मनाई केलेली आहे. मग हे सगळं घडत असताना एक दिवस रात्री तो व्हॉट्सअप चॅट बघत असतो आणि ती तिचे चॅट व्हॉट्सअपवरचे बघते. या दरम्यानच्या काळात तिच्यासोबत त्यानं आणखी 2 मुलींची ओळख करून दिलेली असते. एक सांगतो एक माझी शिष्य आहे आणि दुसरी सांगतो माझी PA assistant. कुठलं काम करतो डोंबलं कोणास ठाऊक, पण असिस्टंट असते त्याला. या दोन्हीही हिंदू आहेत. आणि या आणि याच्यासारख्या अनेक मुलीसोबत त्याचे व्हॉट्सअप चॅट सुरू असतात. अत्यंत वाईट, घृणास्पद, अश्लील चॅट सुरू असतात.
हे सगळे चॅट ती बाई ठेवून घेते. मला ते दाखवता येणार नाहीयेत, मर्यादा आहेत, मला काही दाखवता येणार नाहीयेत. आणि जाऊन त्या एका PA असणाऱ्या मुलीशी ती बोलते. ती म्हणते, अगं काय हे, हा मला फसवतोय, तुला फसवतोय, तुझ्यासोबत आलेल्या आणखी एका बाईला फसवतोय. ती म्हणते, मला फसवत नाहीये, मी इयत्ता 9वीत होते तेव्हापासून याच्यासोबत माझे संबंध आहेत. 9वीत. तिला कळतं की काहीतरी गडबड होती आहे आणि ती याचा तीव्र विरोध करू लागते. ज्या क्षणी तीव्र विरोध करू लागते त्या क्षणी हा माणूस तिला बोलवून घेतो आणि सांगतो, तुला आठवत आहे तुला मी बेशुद्धीचं औषध दिलं होतं, तुला आणि मी आणि गुरुनी, तेव्हा तुझ्यासोबत काय केलंय बघायचंय. तेव्हा तिच्यासोबत केलेल्या यौन शोषणाच्या सगळ्या प्रकाराचं चित्रीकरण केलेलं असतं. तो सांगतो, आता बोलशील तर हे सगळं व्हायरल करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल. बिचारी शांत होते, इथलं सगळं गुंडाळते, 15-16 लाखाला नागवली गेलेली असते. उलट तिला सांगितलं जातं की मी ज्याच्याकडे पाठवील त्याच्याकडे जायची तयारी ठेव. काही लोकांच्याकडे ही आपल्या समस्या घेऊन जाते, काही पत्रकारांच्याकडे समस्या घेऊन जाते. तेव्हा काही पत्रकार सांगतात की 3 पुरुष तर झालेतच, चौथा मी एक असेल तर काय हरकत आहे, असं म्हणून पत्रकार सुद्धा शरीर सुखाची अपेक्षा व्यक्त करतात. नालायक असतात माणसं किती. एक सामाजिक कार्यकर्ता येतो, तो म्हणतो 25,000 द्या, मी तुम्हाला तुमचं सगळं वापस मिळवून देईल. काही संघटनांचे कार्यकर्ते म्हणतात पुरावे कुठे आहेत ते द्या. आणि ती एकच सांगते, मला पुरावे नाही आहेत माझ्याकडे, घडलंय हे खरं आहे, अनेकांच्या सोबत घडलंय हे खरं आहे, माझी अपेक्षा फक्त इतकीच आहे, जे माझ्यासोबत घडलंय ते इतर मुलींच्या सोबत घडू नये यासाठी मला जागं करायचं आहे. आणि ती ही सगळी कथा सांगायला तयार आहे. व्यवस्थेतलं कुणी ऐकणार असेल तर तिची वेदना ऐकून घ्या आणि हे करणाऱ्या माणसांना धडा शिकवा, एवढीच मला विनंती करायची आहे. आणि सगळ्या मायमावल्यांना, बहिणींना विनंती करायची आहे. आता तर त्या बाईला मी ताईही म्हणू शकत नाही, मैत्रीणही म्हणू शकत नाही, कारण मैत्रीण, ताई, आई, मावशी या सगळ्या नात्याला, या सगळ्या नात्यांनी तिला असा प्रचंड धोका दिलाय की त्या माऊलीला मी काहीच नात्याने हाक मारू शकत नाही. एवढंच सांगितलं, बाई इतक्या विश्वासाने बोला की तुम्हीच तुमच्याशी बोलताय असं सांगून माझ्याशी बोला. आणि त्या तेवढ्याच विश्वासानं बोलत गेल्या. कदाचित तीच कहाणी त्यांच्याच तोंडून मी तुम्हाला कधीतरी ऐकवेल. पण गृहविभाग, केंद्राचा, राज्याचा, सरकार, व्यवस्था यांना एवढीच विनंती करायची आहे, हा कोण जो बदललेलं नाव घेऊन समीर आहे तो अनेक स्त्रियांचे आयुष्य उद्ध्वस्त करत चाललाय. 6 जणींची नावं तर समोर आली, असंच करू द्यायचंय का एवढं तुम्ही ठरवा मायबाप. नमस्कार.